सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये ओके मार्का.
शूटिंग काढायची कुठे लक्षात आहे?
काय म्हणतो?
दिलावाले
चला चारशे रुपये, चारशे एक अकरा एकवीस रुपये एकावन्न रुपये, चारशे एकावन्न तीन वार चला. शेडे बघा तिकडे ती बाई अजून माग उभी आहे. मी नाही बिंबी काहीच बोललो, माझ्या मनात एक शब्द नाही.
बाईला घ्यायचंच नाही तिने बाजार गाडी
चला दोनशे अडीचशे तीनशे रुपये, दहा वीस तीस चाळीस पन्नास रुपये, तीनशे दोन मिनिटं दादा, तीनशे पन्नास रुपये दोडका, तीनशे पन्नास.
माणसं खायलाच नाही त्यात.
हा मान तामाने बदला चालतो का? वीस रुपये मान रे, वीस रुपये इकडे चल. चला तीनशे रुपये, तीनशे एक रुपये तीन वार.
ए एक टी एल करे.
चला दोनशे तीनशे चारशे पाचशे दहा वीस तीस चाळीस पन्नास एक्कावन्न पाचशे एक्कावन्न दोन पूजा कंपनी कर रे, एक जी के मार्का कर. दोनशे अडीचशे तीनशे तीनशे एक रुपये, तीनशे एक दहा रुपये वीस रुपये, तीनशे वीस रुपये तीन वार. पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर तीनशे वीस शंभर सव्वा दीडशे साठ सत्तर याला मान रे, एक सत्तर दोनशे दहा वीस तीस चाळीस दोनशे पन्नास मान रे,
आणि योगेश नगर,
दोनशे पन्नास जीटी त्याला मांड, तीन त्याला मांड, एक आहे बायला कांबळे मांड.
योगेश नगर बरं का बाकी.
चला शंभर दीडशे साठ सत्तर ऐंशी दोनशे रुपये ओके मार्का.
हो एक जीटी करा ना, एक जीटी मध्ये याच्यात एक जीटी कर.
चल तीनशे सीताफळ शेवटी असंच निघाल हो.
बघा बरं उद्या गडबड होणार आहे सगळे.
चला पाचशे रुपये,
हे कंच चाललंय थांब रे.
पाचशे दहा वीस तीस चाळीस पन्नास एक्कावन्न पाचशे एक्कावन्न पंचावन्न साठ पाचशे साठ एकसष्ट सत्तर पाचशे सत्तर ऐंशी पाचशे ऐंशी एक्क्याऐंशी घरी खाली बरं.
पंचावन्न एकसष्ट
चला चला पाचशे एक्क्याऐंशी पाचशे एक्क्याऐंशी वाजक सीताफळ पाचशे एक्क्याऐंशी रुपये तीन वार.
चल चल
चल रे शंभर दीडशे दोनशे तीनशे चारशे पाचशे रुपये पाचशे रुपये तीन वार. चला शंभर सव्वा दीडशे दोनशे अडीचशे रुपये तीन वार दे रे.
पी एल कर.
पाचशे साडे पाचशे सहाशे रुपये तीन वार.
चल ना ब्रिजेश पुढं तू.
एक
तीन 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 तीन
ठीक आहे. चला दोनशे दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ रुपये दोनशे साठ रुपये एकसष्ट रुपये दोनशे एकसष्ट रुपये तीन वार दे रे.
यांची का फ्लावर?
दोनशे एकसष्ट कोण ना
पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे दहा वीस पंचवीस तीस चाळीस एकशे चाळीस रुपये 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 तीन वार.
एक पी एल कर.
ए पंधरा कदम मार्का कर रे, पाच के एम कर.
किती आहे सगळी?
चला दहा रुपये दहा रुपये दहा रुपये दहा रुपये दहा रुपये दहा रुपये तीन वार दे रे.
कर चल मग आपल्याला.
किती आहे? चला पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर एकशे एक दोन तीन चार पाच दहा एकशे दहा अकरा एकशे अकरा पंधरा रुपये एकशे पंधरा रुपये एकशे पंधरा रुपये. हा चला करीला एकशे पंधरा रुपये एकशे पंधरा रुपये बोलतो कोणला?
त्यांना काय मत मत करते तुम्हाला
एकशे पंधरा रुपये एकशे पंधरा रुपये.
किती ती कारली?
बोला पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्वद शंभर शंभर रुपये बोला शंभर रुपये शंभर रुपये कोणी शंभर रुपये कोणी शेतकरी शंभर चालते की चालते शंभर आणि शंभर रुपये यम.
सारखे फोन करा संध्याकाळी.
बोला बोला तीनशे एक्कावन्न पंचावन्न साठ
मला तीनशे अक्कावन्न.
साठ सत्तर ऐंशी नव्वद ए, मला रोडे करतात चारशे.
सत्तर ऐंशी चारशे चारशे रुपये चारशे एक रुपये अकरा रुपये चारशे अकरा रुपये
किती वाले किती वाले
पंधरा
पंधरा रुपये वीस रुपये चारशे
किती वाले?
तीन आहे
एकवीस रुपये चारशे एकवीस रुपये पंचवीस रुपये चारशे तीस रुपये चारशे
आणा रोडे करे.
एकतीस
तीस एकतीस रुपये चारशे एकतीस रुपये चारशे पस्तीस रुपये या सार मार्का चला.
पस्तीस.
चारशे.